नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलबंद आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घरबसल्या पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहू शकता का कांद्याची आवक चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते बत्तीस ते तेहतीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आज मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे. तर कांद्यांचे दर जे आहे ते बरं बरेच दिवसापासून वाढलेले पाहायला मिळत होते, परंतु दोन ते तीन दिवसापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती घसरण कांद्यांच्या दरामध्ये झालेली पाहायला मिळते. कांद्यांची आवक जे आहे ते पहिल्यापासून वाढताना पाहायला मिळत होती, परंतु या ठिकाणी बरेच दिवसापासून कांद्याचे दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळत होते. परंतु दोन ते तीन दिवसाचा या ठिकाणी आपल्याला जर बघितलं तर आवक मर्यादित आहे, परंतु मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कांद्याच्या दरावरती मोठ्या प्रमाणावरती दिसून आलेला पाहायला मिळते. तर कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः त्याचबरोबर मीडियम साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला मालाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः कांद्याचे दर जे आहे ते उतरलेले पाहायला मिळतात.